मोहोळ आणि अनगर नगर परिषदेच्या निवडणुका चुरशीच्या टप्प्यात पोहोचल्या असून आजी माजी नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांची मालिका रंगली आहे. मोहोळ नगर परिषदेची निवडणूक सध्या चर्चेचा विषय ठरत असताना या निवडणुकीची जबाबदारी माझ्यावर नसून माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्याकडे देण्यात आली असल्याचे स्थानिक पातळीवर स्पष्ट करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर दोन्ही गटांमध्ये रणनीती आखण्याची चुरशी वाढली आहे. खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवार पक्षाच्या वतीने मोहोळमध्ये जोरदार प्रचार करत असून त्यांच्यासोबत माजी आमदार रमेश कदम देखील मैदानात उतरले आहेत. विशेष म्हणजे हेच रमेश कदम विधानसभा निवडणुकीत शरद पवारांच्या विरोधात काम केल्याचा आरोप आमदार खरे यांनी केला आहे. त्यामुळे मोहिते पाटील आणि रमेश कदम यांच्या एकत्रित प्रचारामुळे स्थानिक राजकारणात नव्या चर्चा रंगू लागल्या असून निवडणुकीच्या पुढील घडामोडींवर सर्वांचे लक्ष केंद्रित झाले आहे.
नाही, मोहोळ मतदारसंघाचा आमदार म्हणून मला मोहोळच्या जनतेने तब्बल एकतीस हजार मताधिक्याने निवडून दिलं. वास्तविक पाहता आमदारांकडे नगरपालिका माझ्या ज्या त्या आमदारांकडे तिथल्या तिथल्या नगरपालिकेची सूत्र दिली पाहिजे, परंतु महाराष्ट्रामध्ये मोहोळ हे एक अपवाद मतदारसंघ आहे की आमदार असताना सुद्धा माझ्या मतदारसंघातल्या असणारे मोहोळ नगर परिषदेची निवडणूक, अनगर नगर पंचायतीच्या निवडणुकीची सूत्र हे माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्याकडे पक्षाने दिली. गेल्या आठ दिवसापूर्वी ज्यावेळी पक्षाची बैठक झाली त्यावेळेला पक्षाने मला विचारलं होतं, स्वतः पवार साहेबांनी मला विचारलं होतं की मोहोळचं काय, त्यावेळी मी पवार साहेबांना सांगितलं की खासदार धैर्यशील मोहिते पाटलांना विचारा. अनगर पंचायत समितीचं काय, तर मी म्हणलं खासदार धैर्यशील मोहिते पाटलांना विचारा. ते म्हणाले तुम्ही असं कसं काय म्हणताय, तर मी म्हणलं मी आमदार असताना, मी मतदारसंघात फिरत असताना त्या नगर परिषदेच्या संदर्भामध्ये मोहोळमध्ये येऊन खासदार धैर्यशील मोहिते पाटील बैठका घेतात पक्षाच्या, आणि ज्या रमेश कदम माजी आमदारांना मला पराभूत करण्यासाठी या मतदारसंघात जंगजंग पछाडलं, अशा पराभूत पक्षविरोधी काम केलेल्या माणसाला घेऊन पक्षाच्या निवडणुकीची रणनीती ठरवत आहे. त्याच्यामुळं मी या निवडणुकीपासून मला अलिप्त ठेवण्यात आलेलं आहे, तर मी या निवडणुकीपासून अलिप्त राहतो. या निवडणुकीमध्ये दोन्ही ठिकाणच्या नगरपंचायती आणि नगर परिषद जर जिंकल्या तर त्याचं श्रेय हे धैर्यशील मोहिते पाटलांना जाईल, आणि जर दोन्ही ठिकाणी पराजय झाला तर याचंही सगळं जबाबदारी धैर्यशील मोहिते पाटलांनी घ्यायची.